तर आज कुठं जायला बेत आहे बघा ह्यांचा. अय दिदू, कुठं चालली तू?
खाली बस.
होय भूर चालली. कुठं चाललाय तुम्ही आवरून दोघी जणच?
कुठं चालले तिथं आपण? मामाच्या गावाला.
काय गटोडा आहे मामा गावाला?
शेंगा खायच्या तिला, शेंगा खायला चालले ती मामाच्या गावाला.
कशी रागाने बघते.
का हो पप्पा आजच्या काल मग मला म्हणावं तुम्ही छाक छाक
तो आग
तस करून.
कुठं चालली तू सांग कुठीत.
माहेरला. तुम्हीच म्हणला ना जावा म्हणून, चाललो मग आता.
हे बॅग भरून चाललाय काय?
मग बॅग भरले बघा, आता येत नाही पाच सहा महिने.
फक्त
काय आमच्या येत नाही बस का, तुम्हाला तर तेवढंच पाहिजे हो. राहू द्या देतो आता, आपण यायचं नाही. सांग पप्पाला आम्ही आता येणार नाही मग.
आता मी येणार नाही,
तिकडेच राहणार म्हण.
तिकडे
मामाच्या घरी.
मग तुला खाऊ कोण आणायचं?
मामा आणतोय म्हणा.
मामा मम्मा ते मामा
मग येऊ नको का इकडं आता?
नाही येत म्हणा.
नाही.
हा येऊ नको भोर, तुला कोण येत नाही इकडं, आणत पण नाही आम्ही.
नका आणू म्हणा, मामा नेते म्हणा मला. मामा खंबीर तर विषय गंभीर म्हणा.
मग चाहिए.
<laughs> म्हण मामा खंबीर तर विषय गंभीर.
कमी दीदी कमी.
<laughs>
आता इकडे येऊ नका काय, ते बॅग भरा आणि जावा तुम्ही दोघी पण.
भरलाय म्हणा बॅग.
हा मग निघा, पिक्चर बघा जाता येत ना.
चाललं म्हणा, चला म्हणा, सोडून या म्हणा स्टँडवर.
हम्म
राहू दे स्टँडवर सोडून या म्हणा मग.
काय सोडा बिडा नाही, चालत जायचं.
काय गरज म्हणा.
काय कळवाय काय नाही.
काय करू बाय काय नाही, ऊन किती पडले पप्पा म्हणा.
तर गावाला जायचं प्लॅन भेटला यांचं कसं आहे, आणि वरनं काय बोलायला गेली की असं आहे अजून.
तुम्हीच म्हणला होता जा निघून, म्हणून चालले.
हम्म जावा मग, आम्हाला सगळं येतंय करायला.
पप्पा
म्हणून चालला हो.
काय
ती कसं गेल्याशिवाय बी स्वर्ग दिसत नसते.
mummy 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 हो मम्मी
ती कस
काय म्हणते मम्मी?
दिदू
देतो म्हणते होय.
ती कसं माहितीये का, मेल्याशिवाय स्वर्ग कसं दिसत नाही तसं बायको माहेरी गेल्याशिवाय कळत नसते माणसाला पण. म्हणूनच जायचंय आता.
मम्मी काय मम्मी काय काय काय
जावा जावा जावा.
हम्म नको राहू दे, पाय पोळते आता.
बाय काय बाय.
बाहेर जायचं आपल्याला पापाकडे.
ए कुठं चालली देतो तू?
बोल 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 तिकडे लांब
कुठं बोल? मला नेणार आहे का नाही?
देणार मी नाही.
नाही नेणार?
का किती तू म्हण.
का ग दिदू, का नेत नाही मला? हा काय हो का गो तू म्हणाच म्हण तिला, का तिथून नेलं नाही मला.
काय बोलायला शिकवलंय
हुशार आहे की.
मम्मी पप्पा देणार नाही मी.
पुरीला. तू येणार नाही पप्पाला? बरं, नाही न्यायचं पप्पाला.
मम्मी
बरं टाटा कर सगळ्याला, सोडून येतो तुला.
बाय कर, बाय कर, चल बाय कर, बाय बाय कर आधी.
मम्मी पप्पा नाही देणार नाही. मी पप्पा नाही देणार नाही.
नको नेऊ, बाय कर, बाय कर, बाय.
बाय.
आम्ही चाललो,
चलो.
तर बाय बाय करायला लागलीच बघा.
बाय बाय. चला चला, सोडून नाही गाडी जाईल आमची.
तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब I डीवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याविषयी विसरू नका.
ते.